तुमच्याबरोबर असं कधी झालंय का, की एखादा नवीन पदार्थ खाल्ला आणि तो खूपच आवडला आणि एकदम वॉव फीलिंग आली? जसं मला अमेरिकेतले डेझर्ट्स खूप आवडतात. वेगवेगळ्या प्रकारचे केक्स आणि लोकल आईस्क्रीम्स इकडे खूप छान मिळतात. असाच एक एक्सपिरियन्स आम्ही अनुभवला आणि तेही अमेरिकन व्यक्तीबरोबर. नमस्कार मंडळी, अमेरिकन लाईफ मराठी मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आमच्या घरी एक खास पाहुणी येणार आहे, आमची अमेरिकन मैत्रीण रेचल, जी टेक्सासवरनं थेट बॉस्टनला येते आमच्या घरी आणि तिला काहीतरी इंडियन फूड खायची इच्छा आहे. तर भारताबाहेर जर तुम्ही कोणाला विचारा, जर इंडियन फूड असं म्हटलं तर एकतर इथल्या लोकांना नॉर्थ इंडियन माहीत असतं, नाहीतर साऊथ इंडियन माहीत असतं, मधलं काहीच माहीत नसतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की why not हिला काहीतरी महाराष्ट्रीयन पदार्थ खायला घालूयात. आणि महाराष्ट्रीयन पदार्थ म्हटल्यावर आमच्या डोक्यात पहिला विचार आला तो म्हणजे मिसळीचा. चेहऱ्यावरचा आनंद बघा. हो, मिसळच. तर आज मी मिसळ करणार आहे तिच्यासाठी आणि तिला मिसळ कशी वाटते आणि तिचा अनुभव जाणून घेण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मजा करूयात आज. चला आता मिसळ बनवूयात. ही अशी डिश आहे जी सगळ्यांना आवडते. आत्तापर्यंत मी एकही माणसाला असं बघितलं नाहीये ज्याला मिसळ आवडत नाही. आणि ही डिश अशी झणझणीत आणि खमंग असते ना की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. आता मला बोलतानाच तोंडाला पाणी सुटतंय. आणि आम्ही महिन्यातनं एकदा तरी ही मिसळ करतो, कारण आम्हाला दोघांनाही खूप आवडते. कांदा आणि टोमॅटो असे बारीक चिरून घेतले. आता फोडणीमध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता घालून त्यात कांदा घातला. मग हळद आणि टोमॅटो घातलं, मीठ घातलं आणि मिक्सरमधून केलेली ही लसूण, सुकं खोबरं आणि दाण्याच्या कुटाची पेस्ट घातली. मग हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याच्यात हा घरचा मसाला घातला, ज्यात कांदा लसूण तिखट, जिरेपूड आणि धणेपूड पण आहे. हे सगळं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेतलं. मसाला तर एकदम मस्त झालाय. थोडासा गूळ ॲड करते इन केस थोडं तिखट झालं असेल, कारण मला जास्त तिखट करायचं नाहीये, ती पहिल्यांदा खाणार आहे, तर तिखट नाही लागलं पाहिजे जास्त तिला. Yes, I guess masala is ready. ही मटकी उकडून ठेवलेली आहे, ती ॲड करते. येस, हां, थोडं पाणी लागेल याला. सो महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रत्येकजण, I mean प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ केली जाते आणि ही मी थोडीशी पुणेरी प्लस कोल्हापुरी मिक्स मिसळ केली आहे, कारण की माझी आई कोल्हापूरची आहे आणि मी पुण्याची आहे, तर मला दोन्ही आवडतं.
पण वेगवेगळ्या भागात मिसळ फेमस असते. लाईक नाशिकला वेगळ्या पद्धतीची मिसळ असते, मुंबईला वेगळी असते, पुण्याला वेगळी. आणि प्लस खाण्याच्या पद्धती वेगळ्या असतात, की जसं पुण्यामध्ये पाव खातात मिसळीबरोबर, मुंबईचं मला माहीत नाही, पण कोल्हापूरमध्ये ब्रेडचा स्लाइस खातात मिसळबरोबर. तर आज आम्ही ब्रेडचा स्लाइसच आणलेला आहे, कारण आमच्या इथे पाव म्हणजे जवळ पाव नाही मिळत आमच्या जवळच्या दुकानात. फायनल स्टेपमध्ये आता थोडंसं पाणी घालून उकडलेला बटाटा घातला आणि कोथिंबिरीने गार्निश केलं. सो तुम्ही बघू शकता मिसळ मस्त रेडी झालेली आहे. ये चला आता रेचल आली आहे.
Hey, how are you? I'm good. How are you? It's so good to see you.
Same here. Welcome. Thank you.
<laughs>
Texas ते बॉस्टन हा 4 तासाचा विमान प्रवास करून Rachel सकाळीच बॉस्टनमध्ये लँड झाली.
I'm so excited.
तिच्या मित्रमैत्रिणींना भेटली आणि संध्याकाळी आमच्याकडे डिनरसाठी आली. चला आता थोड्याशा गप्पा मारूया तिच्याशी.
Because they're super trustworthy. So.
So is there any guide which accompanies you while you're riding, or you're on your own with the horse?
Hmm. Yeah, you can. So we ride around in the arena for like an hour, and so Sam is right there, and she's instructing you, and she'll like teach you how to steer and stuff like that.
तिला हॉर्सबॅक riding खूप आवडतं आणि ती एक professional horse rider सुद्धा आहे. वीकेंड्सला ती एका हॉर्सच्या स्टेबलमध्ये काम करते, जिथे ती हॉर्सबॅक riding पण करते.
And then we'll all go out together into the fields, and we can walk around out in the fields.
So मी रेचलला सांगत होते की आज मी तुझ्यासाठी एक स्पेशल इंडियन डिश बनवली आहे आणि त्यात ब्रेड लागतो. तर तू याआधी इंडियन फूड खाल्लंयस तर गेस करू शकतेस का कोणता पदार्थ असू शकेल ते?
Is it like pav bhaji?
<laughs> No, good guess, but it's not pav bhaji. It's called as misal.
Okay.
It's a famous street food of Maharashtra, the state which we belong to, and people love it like anything. So are you ready to try it?
Yes, that sounds amazing. Yeah, I wonder how many
Misal serve करताना आता मिसळीमध्ये काय असतं आणि ती नेमकी काय असते हे सगळं मला एक्सप्लेन करावं लागलं तिला.
Oh, yeah.
So this is a curry made of the sprouts, a sprout called moth bean. It's available in the Indian store.
Mm, okay. Yeah.
This is the base for misal, and then we add the savory mix to it.
Hmm. Okay. Yeah.
<laughs> And then onion, top it with onions.
Okay. Nice and
And then you can squeeze the lemon over it if you want to adjust the spice, and then you can have it with bread.
Okay.
Yeah.
Okay. Thank you. This looks amazing.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आपण हिला विचारूयात की तिला ते आवडलं की नाही, कसं वाटलं ते. So Rachel, how was the food?
Oh, खूप छान. It was so good.
Nice to hear Marathi words from you. Rachel दोन वेळा भारतात जाऊन आली आहे, सो आपण तिच्याशी थोडंसं गप्पा मारूयात की तिला कसं वाटलं आपलं culture आणि country.
Mentioned that you've been to India before. So, how was your experience and what places have you visited?
Yeah, I've been twice and I had a really good time both trips. The first trip I went to was pretty short.
Oh, nice.
I was only there for like a week and a half.
Mm-hmm.
But we came into Delhi and then we went to Pune and Agra, and we saw the Taj Mahal and yeah, it was a good trip.
Oh, great. So, when did you visit Pune?
That would have been like March of 2019, I think. Yeah, 2019.
Mm-hmm. So, what was the purpose? Like, you were an exchange student or just for a trip?
Yeah. It was like a school trip, and we went and worked with met with the students at Symbiosis University.
Symbiosis. Mm.
Symbiosis, yeah. And we worked on with them on a project together for a few days, and they showed us around, <laughs> so it was fun.
Oh, nice. Nice. So, did you get a chance to have some Maharashtrian food over there?
Yeah, we went to some amazing restaurants, and then like between our classes, we would go out and they would take us to like the chai stand that was outside the university, and yeah, it was really fun.
Mm. Ah, nice. <laughs> Lovely.
Yeah.
So, one thing I wanted to ask is, what do you like most about India? Like, is it the culture, food, or anything?
Mm, that's a good question. I feel like in India, everything is like very like beautiful. Like I feel like the clothes and the fabrics and like decorating with like marigolds and everything.
Mm.
Like we don't do as many decorative things like that in the US with our architecture or like with what we wear.
Yeah. <laughs> Mm.
And I felt like there was like this beautiful aesthetic throughout the city like that. I've always wanted to try pani puri. I love spicy food. <laughs>
Great. So next time आपण हिच्यासाठी पाणीपुरी तयार करायची आहे.
यानंतर रेचलने आमच्यासाठी मफिन्स बनवायचं ठरवलं, कारण ती एक खूप छान बेकर सुद्धा आहे.
आम्ही ब्लूबेरी लेमन केक करतोय. त्यासाठी रेचल बॅटर बनवतीये आणि मी ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत जे केक बनवण्यासाठी लागतात त्यामध्ये लेमन झेस्ट करते.
ही तिच्या आजीची ट्रेडिशनल रेसिपी आहे आणि मी या फ्लेवर्सचा कॉम्बो कधी ट्राय नव्हता केला, so I am very excited. बघूयात कसं होतंय ते. पण या प्रोसेसमध्ये खूपच मजा येत होती, कारण इकडचा एक नवीन पदार्थ शिकायला मिळत होता.
मस्त कपकेक्स रेडी झालेले आहेत.
Probably let them cool.
Wow, they look yum.
They look so good. Yeah, <laughs> it's so cute. Look at
ए <laughs> इतकी गोड आहे की तिने आमच्यासाठी हे मफिन्स केले. हे वाटी केक ज्याला आपण इंग्लिशमध्ये मफिन्स म्हणतात ते तयार केलेत. सो मी आता ते टेस्ट करून बघणार आहे. These are lemon blueberry muffin.
lemon blueberry. Mm-hmm.
खूप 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 छान झालेलं आहे. They are too good. They have a sweet and sour taste.
Oh, धन्यवाद.
Lovely. <laughs>
हे खरंच खूप छान झालेले आणि याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा. महाराष्ट्राची मिसळ आणि अमेरिकेचे मफिन्सचा एकदम परफेक्ट कॉम्बो झाला आज. तुम्हाला काय वाटतं की तिने पुढच्या वेळी कोणता मराठी पदार्थ ट्राय करावा? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबरही हा व्लॉग शेअर करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.